हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. आम्ही kolkata फिरायला आलेलो, कालच आलोय. कालचा ब्लॉग थोडासा लेट येईल, आज सेकंड दिवस आहे. मस्त मैत्रिणीच्या घरी थांबलो, छान असा पाहुणचार घेतला, आता निघालेलो आहोत. म्हणजे सगळं बाकी आवरलेलं आहे, गाडी वगैरे केलेली ती डायरेक्ट वॉटर पार्कला सोडणार. इथे आहे kolkataमध्ये एक वॉटर पार्क, तिथे चाललेलो आहोत. कालचा दिवस खूप फिरलो, जवळजवळ 4 ते 5 पॉईंट्स कवर केले, पण एवढी धावपळ, त्यात मोबाईलचं चार्जिंग कमी, त्यामुळे मला व्यवस्थित घ्यायला जमला नाही. त्यांनी यांच्या मोबाईलमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर ते निवांत झाले की थोडंसं अटॅच वगैरे करून तुमच्यासोबत तो ब्लॉग शेअर करेन. पण हा जो येत आहे तो सेकंड डेचा आहे. आमच्या श्रीने खूप छान सपोर्ट केला, म्हणजे अजिबात रडला नाही, त्यांनी काहीच काल त्रास दिला नाही. आजचं कसं होतं ते आजच्या ब्लॉगमध्ये समजेनच, कारण तिथं येस चार्जिंगचे पॉईंट्स वगैरे असणार, त्यामुळे मोबाईल चार्जिंग जरी संपत आलं तरी तिथे चार्ज करू शकतो. तर आता बाकी सगळं आवरून झालेलं आहे, रेडी वगैरे झालेलं आहे. आता थोडंसं थांबतो आणि जातो.
काल खूप दमल्यासारखं झालं, कारण कालचा जो दिवस होता तो थोडासा ट्रॅव्हलिंगमध्येच होता आणि आता चालायची पण एवढी सवय नाही, त्यामुळं चालणं पण भरपूर झालं, त्यामुळं बऱ्यापैकी दमल्यागत झालं होतं. आलो, त्यानंतर जेवण केलं, छान अशा गप्पा झाल्या आणि झोपलो. आता हे पण गाव आपल्या गावाकडचेच आहेत, म्हणजे ते kolkataमध्ये ते खूप वर्षापासून सेट झालेले आहेत. मग त्यांच्या घरी आमचा छान मुक्काम झाला, मस्त गप्पा वगैरे पण झाल्या. आणि जेव्हा आपण बाहेर असतो ना तेव्हा आपल्या इकडचे माणसं भेटले की त्यांना आपुलकी वाटते, आपले म्हणून आपुलकी वाटते.
आणि श्री
एक स्टाईल झाली, त्याला घेतलं नाही ना की असा ओरडतो, जेणेकरून त्याला घ्यायलाच लागतंय. तर आम्ही दोन होतो, म्हणजे हे जे आहे ते आमच्या गावाकडचेच, म्हणजे माझ्या सासरकडचेच आहेत. आणि नशिबाने आमचे क्वार्टर्स पण वर खाली आहे, त्याच्यामुळे मग आम्ही अचानक प्लॅन झाला, रात्री 10:30 वाजता प्लॅन झाला आणि दुसऱ्या दिवशी तर 6 वाजता तर आम्ही निघालो पण, म्हणजे आमची ट्रिप पण प्लॅन झाली. तर बाकी सगळं आवरून झालं.
हा, ले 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 ले. आता तुम्ही एवढ्या गडबडीत आलाय, एवढ्या गडबडीत चाललाय, काय करायचं पिल्लू?
आणि तुम्ही म्हणायचे या तिकडं फिरायला, तिकडं दिघा बीच वगैरे जवळ आहे, आपण सगळं मिळून जाऊया.
तरी आमचं पण प्लॅनिंग नव्हतं हा. अच्छा, नक्की नक्की, हा जाऊया. तुम्ही रिटर्न या, मग जाऊया.
आता पण म्हणलं की बाळ पण मोठं होतंय थोडं.
मस्त निवांत. हो ना.
आणि कपडे पण घाला बरं का. हा हा पिल्लू घालायचं बरं का श्री.
चालेल,
अं?
तुम्ही जर या आणि पुढच्या वेळेस नंबर लावूनच या.
छान असा पाहुणचार घेऊन आमचा नेक्स्ट डे प्लॅन झाला. म्हणजे आमची भेट ही अननोन होती, म्हणजे आम्ही पहिल्यांदाच भेटलो होतो, पण कुठेही असं वाटलं नाही की ही फर्स्ट टाईम भेट आहे. खूप छान, म्हणजे ती रात्र किंवा जो काही आम्ही टाईमसोबत स्पेंड केला तो कसा गेला समजलंच नाही. आम्ही जवळजवळ 12:30 वाजेपर्यंत गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग झोपलो आणि सकाळी काही जागच नाही आली. सकाळी ह्यांनी सांगितलेलं 9 वाजता आपण इथून निघूयात, तर हो म्हटलं, पण आम्ही उठलोच 9 वाजता, कारण खूप दमलो होतो. आणि श्रेयांश पण ना रोज दिवसभरात तो 2 ते 3 वेळा झोपतो, पण तो कालच्या दिवसामध्ये एकदासुद्धा झोपला नाही. गाडीत बसला की फक्त झोपायचा आणि उतरलो की तो उठणारच. त्याच्यामुळं मग त्याची पण झोप अपुरीच होती. म्हटलं त्याची झोप पहिली पूर्ण करून द्यावी. आणि तुम्हाला सगळ्यांना हावडा ब्रिज तर माहीतच असेल. तर व्हिडिओ हा शूट करण्यामागचं एकमेव कारण बंगालमध्ये किंवा ऑल इंडियामध्ये फेमस असलेला हा हावडा ब्रिज. आणि याची स्पेशालिटी अशी आहे की त्याला खाली एकही पिलर नाही, म्हणजे या टोकापासून ते त्या टोकापर्यंत एकच पिलर आहे, मध्ये सगळं रिकामं आहे. आणि असं म्हणतात की इंग्रजांनी याची चावी होती ती फेकून दिली. हा ब्रिज पूर्णपणे ओपन व्हायचा, म्हणजे एक ह्या साईडला आणि एक साईडला, जे की इंग्लंड वगैरे म्हणजे तिथे असतात बघा मोठ्या मोठ्या शिप जाण्यासाठी ब्रिज ॲटोमॅटिक ओपन होतात. पण इंग्रजांचं राज्य संपलं आणि त्यांनी जाताना ह्या ब्रिजची चावी सुद्धा फेकून दिली, जी की अजूनपर्यंत सापडलेली नाही आहे. म्हणजे हे मला पण माहीत नाही, पण इथले हे सगळे म्हणतात, मी त्यानुसार सांगते. खूप सुंदर ब्रिज आहे, म्हणजे खूप लांबच्या लांब आहे आणि नदीवर आहे. त्याला वर जास्त पिलर आहेत, म्हणजे त्याचा बॅलन्स वर केलेला असणार आहे. ही इंग्रजांनी दिलेली देण आहे असं म्हणायला पण काही हरकत नाही. सुंदर आहे, म्हणजे त्या काळामध्ये एवढं परफेक्ट कन्स्ट्रक्शन, म्हणजे ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे की त्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं. आता हा हे केव्हा बांधले मला पण माहीत नाही, पण छान आहे. खाली मस्त मस्त शिप वगैरे सुद्धा होत्या, बोटी होत्या आणि खूप मोठा आहे, म्हणजे चांगला मोठा आहे, उगाच नाहीत म्हणत. आणि ह्याच्यावरूनच हे काल पाहिले, पण याच्यावरूनच प्रवास चालू झाला. त्यानंतर आम्ही पोहोचलो निक्को पार्कमध्ये. खूप सुंदर पार्क आहे हा, म्हणजे इथं जर यायचं असेल ना तर तुम्ही सकाळी 9 वाजता या. आम्हाला पोहोचायलाच 1 वाजले, कारण आमचं सगळं लेट लेटच चालू झालं. सकाळी तुम्ही 9 वाजता आला तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत फिरला तरी तुमचं फिरणं होणार नाही. त्यामुळे ते आतमध्ये एंटर्ड झालो. खूप सुंदर पार्क आहे.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आम्हाला कधीतरी ह्यांच्या आय कार्डचा फायदा झालाय, 40% डिस्काउंट भेटलाय. 1100चं तिकीट 650ला भेटलंय. चलो.
आणि इथली स्पेशालिटी म्हणजे जे फौजमध्ये आहेत सैनिक, त्यांना आयडेंटिटी किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांना जवळजवळ 40% ऑफ आहे. आम्हाला 1100चं तिकीट 600ला भेटलं. आणि इथल्या स्लायडिंग्स पण खूप मोठ्या आहेत. आता मी स्लायडिंग्समध्ये जास्त एन्जॉय केला नाही, म्हणजे मी एका स्लाइड्समध्ये बसले. बाकी या तिघांनी छान एन्जॉय केला, तर यांचा एन्जॉय पाहूया.
ये क्या यार, भाई भी गलती कर दिया।
मी आणि श्रेयांश इथंच, आम्ही नाही गेलो दोघं.
बऱ्यापैकी ठिकाणी व्हॉइस ओव्हर द्यायला लागतोय, कारण इथं म्युझिक चालू होतं. खूप मोठा पार्क आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नसेलच एवढा मोठा पार्क आहे. यातला अर्धाच आम्हाला फिरणं झालं, अर्धा झालंच नाही कारण आम्ही लेटच आलो होतो.
श्रीमुळे आम्हाला रेस्ट मिळाली आहे. पप्पा एन्जॉय करतायत चांगले श्रीचे.
श्रीचा आवडता पार्ट म्हणजे पाण्यात खेळणे. आंघोळीला गेल्यानंतर सुद्धा तो टपातून बाहेर निघत नाही लवकर. तर त्याला थोडंसंच हे केलं, कारण मी कुठल्याही स्लाईडमध्ये बसले नाही, कारण मी श्रीला घेऊन बाहेरच होते आणि असंही मला स्लाईडमध्ये बसायला आवडतच नाही, कारण मला भीती वाटते. पण बाहेर मस्त एन्जॉय केला, म्हणजे आम्ही दोघांनी. हे बाकी तिघं छान असा एन्जॉय करत होते. तर म्हणजे आमच्या गावाकडचेच आहेत बरं का हे. आमचं मान होता हे असं आहे.
फोटो काढते, फोटो तर काढते, फोटो.
त्यानंतर मग मस्त रेन डान्स एन्जॉय केला थोडासा. मी फक्त एवढा डान्सच एन्जॉय केला. बाकी जे स्लाइड्स वगैरे आहेत ते एकातच बसले, पण मला उलटी आल्यासारखंच झालं. पण बाकी सगळं ह्यांनी एन्जॉय केलं. खूप मजा आली. म्हणजे कमी पैशामध्ये खूप जास्त एन्जॉय आहे, खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय आहे. यामध्ये मी पूर्ण भिजलेली आणि सुकणं पण काही जास्त अवघड नव्हतं, कारण चांगला उन्हाचा हे होता, त्याच्यामुळं काय एक अर्ध्या तासात सुकून निघत होते. मी जेव्हा पूर्ण भिजलेले होते तेव्हा 50% ते सुकलेले असायचे. मग त्यांच्याजवळ बाळ आणि मग मी भिजायचं आणि मग मी सुकले की त्यांनी एन्जॉय करायचा, असं आमचं चाललं होतं. आम्ही चौघं होतो आणि बाळाला ते पण खूप छान सांभाळत होते, त्याच्यामुळं मग असं कोणाला लोड येत नव्हता. जे काही चाललेलं ते खूप भारी चाललेलं आणि खूप मजा पण येत होती. पार्कचा ओव्हरऑल लुक आहे ना, ते खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. तुम्हाला आता काय सांगू, म्हणजे तो मेंटेन ठेवायलाच किती हे लागत असेल. लुक तर छान आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त आहे म्हणजे ते मेंटेन करणं. तर श्रीला काही भिजत नव्हता, पण श्री प्रत्येक ठिकाणी त्याची पप्पा त्याला घेऊन उतरत होते. सर्दीचं वगैरे टेन्शन होतं, पण आता हा ब्लॉग बनवून खूप दिवस झालेत, पण त्याला काही सर्दी वगैरे झाली नाही. मला झाली, ह्यांना नाही झाली, श्रेयांशला पण नाही झाली आणि श्रेयांश दमला पण नाही. त्याची स्पेशालिटी म्हणजे तो दमला पण नाही. बघू शकता पार्क किती मोठा आहे, जिकडं बघेल तिकडं तुम्हाला पार्कच दिसणार आहे. त्यानंतर खूप भूक लागली. जेवण मात्र खूप महाग बरं का, 150 रुपयाला फक्त हे म्हणजे दोन छोले, सॉरी दोन भटुरे आणि छोले, पण पोट भरलं त्यामध्ये. त्यानंतर मी आणि श्रेयांश छान एन्जॉय करत होतो. श्रेयांशचे थोडेसे कपडे भिजलेले, त्याच्यामुळे त्याचे पप्पा त्याला चेंज करत होते आणि माझं सगळं करून झालं होतं, म्हणजे मला काहीच आता करायचं नव्हतं. आणि त्यानंतर मग सगळ्यात जास्त वॉटर पार्कचा एन्जॉय यांनी केला. भरपूर वेळ पाण्यात होते. मी पाहिलं तर अर्धा तास असेल बस एवढंच. त्यानंतर आपण पाण्याचा विषय सोडून दिला, कारण मला जास्त पाण्यात वगैरे खेळलं की डोकं दुखतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे श्रेयांश फिडिंग, म्हणजे श्रेयांशला फिडिंग असते, सो रिस्क नको. त्यानंतर मग सगळा वॉटर पार्कचा एन्जॉय करून सगळं मस्तपैकी सुकून वगैरे या पाळण्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आलो. खूप म्हणजे हे सगळे पाळणेच आहेत, यामध्ये बोटीत बसायचं आणि आतमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवणार. मला माहीत नव्हतं ह्यामध्ये थोडीसं भीती वाटण्यासारखं आहे. आतमध्ये गेल्यानंतर ते समजलं. मग काय, मग मी श्रेयांशच्या तोंडावर स्टोल टाकला, पण आमचा श्रेयांश ना तो स्टोल काढत होता आणि बघत होता. म्हणजे त्याला एवढं काय बघायला ह्यात इंटरेस्ट वाटत होता. मला थोडंसं घाबरल्यासारखं होत होतं, पण श्रेयांश तोंडावर टाकलेला स्टोल काढायचा आणि बघायचा. त्याला ह्या सगळ्या गोष्टी पाहायच्याच होत्या. जर तुम्ही गोव्यात गेला तरी ह्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. आम्ही फक्त 50%च हा वॉटर पार्क फिरलो आणि यामध्ये खूप पाळणे आहेत. म्हणजे आम्ही जास्तीत जास्त 5 ते 6मध्ये बसलो असेल बरं का.
हे बघ म्हातारा.
राहिलेले सगळे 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 तसेच राहिले.
बाबा बाबा, आजी येऊ का? आजी उभी आहे इकडं हात वर करून.
आणि इथं आतमध्ये ना खाण्याच्या गोष्टी खूप महाग आहेत आणि बाहेरचं आपल्याला घरून काय आणून पण देत नाहीत. म्हणजे त्या बाहेरच्या गोष्टीसुद्धा अलाव नाहीत. इथं आलं की इथलंच खावं लागतं. बाकी पार्क खूप छान आहे, फक्त बाकी ह्या गोष्टी खूप महाग आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे पण मोबाईल डेड झाला, म्हणजे चार्ज माझं संपतच आलता आणि मला थोडंसं का होईना ठेवायचं होतं, त्यामुळे मी पाळण्यातले वगैरे जास्त व्हिडिओ घेतले नाहीत.
हातपाय बी माझी दट आहे.
पण खूप छान छान पाळणे होते आणि मी वॉटर पार्कचा एन्जॉय नाही घेतला, पण पाळण्यांचा बऱ्यापैकी घेतला. आणि बऱ्यापैकी म्हणजे 60 ते 70% मी पाळण्यांचा एन्जॉय घेतला. जिथं माझी कॅपॅसिटी होती सहन करण्याची, म्हणजे मला जे सहन होणार होतं तिथं नक्कीच मी गेले. आणि इथं मोबाईल चार्जिंगला कनेक्शन्स होते, पण ते जे असे प्रायव्हेट दुकान वगैरे असतात ना तिथं होते. आतमध्ये भरपूर दुकानं होते, पण ते चार्जला म्हणजे चार्जिंगला पैसे लागतील असं म्हणत होते. मला काही एवढं हे करायचं नव्हतं. असे बऱ्यापैकी मोठे मोठे पाळणे होते, खूप होते, म्हणजे जवळजवळ 20 ते 25 पाळणे असतील.
ताई, बघ वरनं काय आलंय.
आणि आम्ही खूप छान छान एन्जॉय केला. अनलिमिटेड होते बरं का, म्हणजे असं काही नाही की त्यांना पैसे देऊन हे बसायचं म्हटल्यावर एकदाच बसवणार. खूप वेळा तुम्ही बसलं तरी काही नाही, तुम्ही तुमचा दिवस इथे भरा आणि घरी जावा असं होतं. आम्हाला दिवस कमी पडला. आता नेक्स्ट टाईम आम्ही पुन्हा एकदा जाऊ, तेव्हा 9ला जाऊ आणि संध्याकाळी 8ला रिटर्न येऊ, म्हणजे आम्हाला पूर्ण दिवस होते. मोबाईलची चार्जिंग खतम होणार होती, त्यामुळे श्रीचा हा काढलेला थोडासा व्हिडिओ. त्यानंतर मग आमचा परतीचा प्रवास चालू झाला. यामध्ये माझी चार्जिंग 10% होती, त्यामुळे हा व्हिडिओ इथंच थांबवला. ही राईड खूप सिम्पल होती, म्हणजे ही लहान बाळांसाठी स्पेशल होती आणि श्रीनी खूप छान एन्जॉय केला, अजिबात घाबरला नाही. त्यानंतर क्लिक केलेले हे काही फोटोज आणि व्हिडिओमध्ये ना चार्जिंग खूप लो होतं. म्हणजे मी सांगू म्हणजे येताना माझा फुल चार्ज होता, पण माझा दुपारीच तो 30-40% आला. त्यानंतर थोडंसं जपून जपून चार्जिंग वापरायला लागलं.
कारण संध्याकाळपर्यंत जायचं होतं, तिकीट वगैरेचं सुद्धा बघायचं होतं. काही नाही. त्यानंतर जिथे व्हिडिओ स्टॉप केला तिथून मग आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर आलो. खूप सुंदर होतं हॉटेल ते, पण व्हिडिओमध्ये दाखवायला जमलं नाही. आणि श्रेयांशी तो खुणवून खुणून सांगत होता मला पाण्यात सोड. आणि त्यानंतर आमची ट्रेन होती 12 वाजता रात्रीच्या, पण ती ट्रेन थोडीशी लेट आली. त्यानंतर मग आमचं काय स्लीपरचं तिकीट होतं. इथून फक्त 3 तास लागतात kolkataला जायला. पण आलो, आराम केला आणि हा kolkataचा नेक्स्ट डे झाला.
छान एन्जॉय झाला. ट्रॅव्हलिंग कमी आणि एन्जॉय जास्त झाला. आता उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूयात kolkataचा फर्स्ट डे, जे की kolkataचं स्पेशल स्पेशल आहे. Bye bye.